नमस्कार मंडळी, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लिंबाचं आंबट गोड तिखट चवीचं लोणचं बघणार आहोत क्रश करून. तर इथं आपण अठरा लिंब घेतलेली आहेत, ती व्यवस्थित कापून घ्यायचेत आणि त्याच्यामधले बी सगळे काढून घ्यायचेत. बी जर लिंबामध्ये तसेच ठेवले तर मिक्सरमध्ये बारीक करताना त्याच्या त्याचा कडवट खूप कडवट अशी चव चव लोणच्यामध्ये उतरू शकते. म्हणून आपण सगळे लिंबू चिरून घेताना त्याचे बी प्रत्येक बी प्रत्येक लिंबामधला बी काढून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपले सगळी लिंब चिरून झालेले आहेत. आणि आता आपण एका मिक्सरच्या भांड भांड्यामध्ये थोडे थोडे करून सगळी लिंब आपण बारीक करून घ्यायची आहेत व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे सग लिंब आपण बारीक करून लिंबांच्या फोडी बारीक करून घेतलेल्या आहेत आणि ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय छान असं बारीक झालेलं आहेत लिंबांच्या फोडी. आणि आता ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि राहिलेले लिंब पण अशा प्रकारेच बारीक करून घेतलेत. आपली क्रश केलेली लिंब मोठी वाटी भरून झालेली आहेत आणि त्याच्यासाठी तीन वाट्या मी साखर घेतली आणि मीठ आणि केपर मसाला आपण चवीनुसार वापरणार आहोत. आता आपण कढई ग गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण क्रश केलेले सगळी लिंब घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तीन वाट्या साखर मी त्याच्यामध्ये टाकते आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण एक ते दीड चमचा मीठ टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या चवीनुसार मीठ आणि मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, साखरेचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. केपर मसाल्यामुळे लोणच्याला खूप छान चव येते. तिखट तिखट गोड आणि आंबट असं चवीचं आपलं लोणचं छान होतं आणि कलरसुद्धा खूप सुंदर येतो. त्यामुळे केपर मसाला हा नक्की टाकावा. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण चवीनुसार केपर मसाला मी दोन चमचे टाकलेला आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. गुठळ्या फोडून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
लिंबू आणि साखर असल्यामुळे थोडंसं हे असं पातळ होतं, पण शिजल्यानंतर त्याला छान असा दाटसरपणा येतो. आणि आता आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, कारण हे असं रटरट शिजतंय ना, त्याच्यामुळे बाहेर उडून सगळीकडं गॅस खराब होऊ शकतो. आणि तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि आपली साखर आणि तिखट किंवा मसाला जो आहे ना तो व्यवस्थित छान असा मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. आणि अजून थोडा वेळ आपण याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याला उघडून बघणार आहोत. हे बघा, छान शाईन पण आलेली आहे आणि हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता जरी आपल्याला पातळ वाटत असे असलं तरी ते थंड झाल्यानंतर त्याला घट्टसरपणा येतो. आणि साखर असल्यामुळे जास्त वेळ जर आपण त्याला गरम करत ठेवलं तर साखर अशी खूप घट्ट होते आणि रबरासारखं त्या लोणच्याला चिकटपण आपल्या लोणच्याला चिकटपणा येतो. म्हणून ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि लोणचं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
आंबट गोड तिखट चवीचं लिंबूलोणचे तयार आहे.
लोणचं तयार आहे. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.